नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र एक्झाम आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा, मागील वर्षी जी काही पोलीस भरती झाली आहे आणि त्या पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न घेत आहोत आणि हे जे 25 प्रश्न असणार आहेत हे आपल्याला पोलीस भरती 2024 साठी सर्वात महत्त्वाचे प्रश्न ठरू शकतात. म्हणजेच आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे भरतीवरचं रिव्हिजन प्रश्न उत्तरं घेत आहोत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे पहा, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या मराठी नोकरी या टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सर्व PDF फ्रीमध्ये दिल्या जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओ जे आहेत हे पाहायला मिळणार आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, मेळघाट व्याघ्र प्रकल्पाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देऊ शकता, म्हणजे आपलं रिव्हिजन आणि मॉक टेस्ट याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर पहा, मेळघाट व्याघ्र प्रकल्प जो आहे याची जी स्थापना आहे ही कधीची आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर 1974 साली. पहा, 1974 हे जे वर्ष आहे या वर्षी मेळघाट व्याघ्र प्रकल्प जो आहे त्याची स्थापना करण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, महाराष्ट्रामध्ये शाश्वत विकास केंद्र म्हणजेच CFSD हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, CFSD हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर नागपूर ही जी आहे महाराष्ट्राची उपराजधानी या ठिकाणी स्थित आहे पहा शाश्वत विकास केंद्र. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, डिसेंबर 2022 मध्ये कोणते राज्य दिव्यांगांसाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य बनलेले आहे? मित्रांनो, हा प्रश्न 2022च्या करंट अफेअर्सवरती इम्पॉर्टंट विचारला गेलेला प्रश्न आहे आणि याच प्रश्नाचा उल्लेख MPSC मध्ये सुद्धा एक वेळा करण्यात आलेला आहे. तर पहा, 2022 या वर्षी कोणतं राज्य आहे की दिव्यांगांसाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन करणारं देशातील पहिलं राज्य ठरलं, तर ते राज्य कोणतं आहे मित्रांनो? राज्य आहे महाराष्ट्र. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षण म्हणजेच पहा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया याचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी स्थित आहे? IBPS पॅटर्नमध्ये हा प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला आहे आणि TCS पॅटर्नमध्ये हा प्रश्न जो आहे हा वनरक्षक विभागासाठी सुद्धा विचारण्यात आला होता. भारतीय वनस्पती सर्वेक्षण म्हणजेच बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया याचं मुख्यालय हे जे आहे पहा हे कोलकाता या ठिकाणी स्थित आहे. पण आपल्याला कोलकात्याच्या ऐवजी प्रश्न असा विचारला होता की कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर राज्य विचारलं तर पश्चिम बंगाल या राज्यामध्ये स्थित आहे आणि पश्चिम बंगालची राजधानी आहे पहा कोलकाता. म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होणार आहे.
प्रश्न क्रमांक 5 आहे, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? पहा, स्वतंत्र भारताचे म्हणजेच काय तर 1947, 15 ऑगस्ट 1947ला भारत आपला स्वतंत्र झाला, तर त्यानंतरचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर चक्रवर्ती राजा गोपालचारी, राजगोपालचारी हे जे आहेत हे पहिले स्वतंत्र भारताचे गव्हर्नर जनरल होते. या ठिकाणी पहा चक्रवर्तीच्या ऐवजी आपल्याला कधी कधी सी असा प्रश्न विचारला जातो, सी राजगोपालचारी म्हणजे सी म्हणजेच काय तर चक्रवर्ती, लक्षात ठेवायचे. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालीलपैकी कोण भारतातील मायक्रो फायनान्स संस्थेचे नियामक आहेत? पहा, खालीलपैकी असे कोण आहेत की भारतातील मायक्रो फायनान्स संस्था ज्या आहेत त्यांचे नियामक कोण आहेत? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर RBI. लक्षात ठेवा, RBI, reserve bank of India ही जी आहे मायक्रो फायनान्स संस्थेचे नियामक आहे RBI. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 7 आहे, राष्ट्रकूट राजवंशाच्या खालीलपैकी कोणत्या शासकाने कैलास मंदिर बांधलेले आहे किंवा कैलास मंदिर कोरलेले आहे? हे महत्त्वाचं म्हणजे की यावरती कैलास मंदिरावरती प्रश्न विचारला होता, तर कोणत्या राजवंशाचा असं विचारलं होतं, तर या ठिकाणी आपल्याला राष्ट्रकूट हे ऑलरेडी दिलं आहे. तर राष्ट्रकूट राजवंशाच्या कोणत्या शासकाने कैलास मंदिर बांधले किंवा त्याला कोरलं, तर कृष्ण राजा जो पहिला होता हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी कोणाला पेरियार म्हणूनही ओळखले जात असे? पहा, पेरियार म्हणून कोणाची ओळख आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर EV Ramaswamy Naicker यांनाच पहा पेरियार या नावाने देखील ओळखलं जातं, म्हणजेच एक प्रकारे त्यांचं निकनेम आहे पहा पेरियार. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावरती राज्याभिषेक कोणत्या वर्षी झालेला आहे? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांवरती आपल्याला दोन प्रश्न हे नेहमी विचारले जातात. त्यांनी जिंकलेला पहिला किल्ला आणि त्यांचा राज्याभिषेक कधी झाला आणि कोणत्या गडावरती झाला, या ठिकाणी प्रश्न आपले समजून घ्या. तर रायगडावरती त्यांचा राज्याभिषेक झाला आणि वर्ष कोणतं आहे, तर वर्ष आहे पहा 1674 हे वर्ष आहे की ज्या ठिकाणी म्हणजे ज्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड किल्ल्यावरती राज्याभिषेक करण्यात आलेला होता. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, जागतिक रंगभूमी दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दिनविशेषवर सर्वात महत्त्वाचे प्रश्न हे आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. त्याच मित्रांनो अनुषंगाने आपण जे काही राष्ट्रीय दिनविशेष आहेत आणि जागतिक दिनविशेष आहेत यावरती एक एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्यामध्ये एका वर्षाचे जागतिक आणि एका वर्षाचे राष्ट्रीय दिनविशेष असे आपण दोन व्हिडिओ वेगवेगळे घेतले आहेत. त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर जागतिक रंगभूमी दिवस जो आहे हा 27 मार्च या दिवशी साजरा केला जातो. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक 11 आहे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे या म्हणीचा योग्य अर्थ काय होतो? यावरती मित्रांनो मराठीमध्ये म्हणजे कोणतीही पोलीस भरती असेल किंवा कोणतीही सरळ सेवा भरती असेल तर त्यामध्ये आपल्याला म्हणी हा जो आहे हा मराठीमधील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. त्यामधीलच ही एक म्हण आहे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. तर याचा अर्थ काय होतो? ज्यातून आर्थिक लाभ नाही असं काम करणे, म्हणजे ज्यातून आर्थिक लाभ नाही असे काम करणे त्यालाच म्हटलं जातं पहा लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो अशाच पद्धतीच्या आपल्याला 200 पेक्षा जास्त म्हणी आणि त्यांचे जर अर्थ पाहायचे असतील तर त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, भारतातील राष्ट्रपतीद्वारे होणारी राज्यपालाची निवड पद्धत जी आहे ही कोणत्या देशाकडून स्वीकारण्यात आलेली आहे? पहा, आपल्या भारतामध्ये राज्यपालाची निवड केली जाते ती राष्ट्रपतीद्वारे केली जाते, पण ही जी एक पद्धत आहे राज्यपालाची निवड करण्याची पद्धत, तर भारताने ती कोणत्या देशाकडून स्वीकारलेली आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर कॅनडा या देशाकडून भारताने तशी पद्धत स्वीकारलेली आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल कॅनडा. प्रश्न क्रमांक 13 आहे, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवण्यात आलेले ऑपरेशन होते? पहा ऑपरेशन पोलो. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर हैदराबाद जे संघराज्य आहे ते सॉरी हैदराबाद संस्थान जे होतं हे भारतीय संघराज्यामध्ये विलीन करण्यासाठी एक ऑपरेशन राबवण्यात आलं होतं, त्याला नाव देण्यात आलं होतं पहा ऑपरेशन पोलो. यावरती आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे हेही प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट आहेत. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, यंत्रमानवाला नागरिकत्व बहाल करणारे खालीलपैकी कोणते राष्ट्र हे जगातील पहिले राष्ट्र ठरलेले आहे? या ठिकाणी पहा यंत्रमानवाला असं विचारलं आहे, म्हणजे एक प्रकारे समजून घ्यायचं की रोबोट या देशाला नागरिकत्व देणारं पहिला देश कोणता ठरलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर सौदी अरेबिया. सौदी हा जो देश आहे तर या देशाने सोफिया या नावाचा एक रोबोट आहे पहा जो माणसासारखा दिसतो, तर त्या रोबोटला नागरिकत्व त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळेच तो जो देश आहे सौदी अरेबिया हा जगातील आपला असा पहिला देश ठरला आहे की ज्याने रोबोटला नागरिकत्व बहाल केलेलं आहे. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? पहा वाक्प्रचार काय आहे? डोळे निवणे. डोळे निवणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर पाहून तृप्त होणे, म्हणजे एखादी गोष्ट पाहून शांत बसणे त्याला म्हटलं जातं पहा डोळे निवणे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, व्हॉलीबॉल या खेळात प्रत्येक संघात किती खेळाडू असतात? पहा व्हॉलीबॉल लक्षात ठेवायचं मित्रांनो, यावरच आपल्याला 2 प्रश्न विचारले होते खेळावरती. तर क्रिकेट हा जो खेळ आहे, क्रिकेट खेळामध्ये एका टीमकडून किती खेळाडू असतात? तर क्रिकेटमध्ये पहा मुख्यतः जर ऑन फील्ड म्हटलं तर ग्राउंडवर म्हटलं तर 11 खेळाडू असतात प्रत्येक टीमकडून. तसंच आपल्याला व्हॉलीबॉलचं विचारलं आहे तर व्हॉलीबॉलच्या एका संघामध्ये खेळणारे जे खेळाडू असतात तर ते असतात पहा 6. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, केरळ राज्यामधील पेरियार अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? यावर आपल्याला मित्रांनो 2 वेळा प्रश्न विचारला होता. एक वेळा विचारला होता की जे पेरियार अभयारण्य आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे, तर ते आहे पहा केरळ या राज्यामध्ये. पण या ठिकाणी काय प्रश्न आहे, केरळ राज्यामधील जे पेरियार अभयारण्य आहे तर हे कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? तर पेरियार अभयारण्य हे हत्ती या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ग्रँड स्लॅम, तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर लॉन टेनिस. लक्षात ठेवा, लॉन टेनिस हा जो खेळ आहे तर या खेळाशी संबंधित शब्द येतो पहा ग्रँड स्लॅम. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, नुकताच लागू झालेला रेरा कायदा खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पहा रेरा कायदा, यावर प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेला आहे. पहा रेरा कायदा जो आहे हा कशाशी संबंधित येतो? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर बांधकाम व्यवसायाशी संबंधित आहे पहा रेरा कायदा. ऑप्शन क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, तिबेटच्या स्वातंत्र्यासाठी भारतात राहून कार्यरत असणारी प्रसिद्ध व्यक्ती कोण आहे? पहा तिबेट जे आहे चायनामध्ये देखील येतं, तर त्याच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या भारतामध्ये असं कोणते व्यक्तिमत्व आहे की ते भारतात राहून त्या तिबेटच्या स्वातंत्र्यासाठी मागणी किंवा काम करत आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर दलाई लामा हे जे आहेत पहा दलाई लामा, तर हे तिबेटियन स्वातंत्र्यासाठी भारतामध्ये राहून कार्य करत आहेत. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 21 आहे, सावरपाडा एक्सप्रेस या नावाने खालीलपैकी कोणता खेळाडू प्रसिद्ध आहे किंवा सावरपाडा एक्सप्रेस असं जे नाव आहे ते कोणाला देण्यात आलेलं आहे? तर लक्षात ठेवायचं, सावरपाडा एक्सप्रेस हे कविता राऊत यांना म्हटलं जातं किंवा त्यांचं टोपण नाव आहे पहा सावरपाडा एक्सप्रेस. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणाचे आहे? यावर अजून एक वेळा आपल्याला आत्मचरित्रावरती प्रश्न घेतलेला आहे, तर माझे गाव माझे तीर्थ हे आत्मचरित्र कोणाचं आहे?
तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर अण्णा हजारे जे आहेत, अण्णा हजारे यांचं आत्मचरित्र आहे माझे गाव माझे तीर्थ. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, नाना पाटेकर यांनी कोणती सामाजिक संस्था स्थापन केलेली आहे? पहा या ठिकाणी फक्त आणि फक्त नाना पाटेकर असं नाव घेण्यात आलेलं आहे, पण काही काही प्रश्नामध्ये आपल्याला नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे या दोघांचाही नावाचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. तर नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे या दोघांनी मिळून एक संस्था स्थापन केलेली आहे. त्या संस्थेला म्हटलं जातं पहा नाम फाउंडेशन. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर पहा नाम, ना म्हणजे नाना पाटेकर आणि म म्हणजे मकरंद अनासपुरे या दोघांच्या नावावरून आहे पहा नाम फाउंडेशन, ज्याची स्थापना जी आहे ही नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी केलेली आहे. प्रश्न क्रमांक 24 आहे, गंगा पाणी वाटप हा करार कोणत्या दोन देशांमध्ये झालेला आहे? गंगा पाणी वाटप करार कोणत्या दोन देशामधला आहे? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. भारत आणि बांगलादेश हे आपलं उत्तर असणार आहे, कारण याच दोन देशामध्ये झालेला आहे पहा एक करार, त्याला गंगा वाटप पाणी किंवा गंगा पाणी वाटप हा करार त्याला म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 25 आहे, मॉडर्न इंडिया या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? पहा मॉडर्न इंडिया या पुस्तकाचे लेखक. या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर रजनी पामदत्ता यांनी लिहिलेलं पुस्तक आहे मॉडर्न इंडिया. आणि मित्रांनो महत्त्वाचे आपल्याला 200 पुस्तकं आणि त्यांची लेखकं जर पाहायचे असतील तर त्यावरही आपण डीपमध्ये एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जेवढे काही महत्त्वाचे आपल्या मागच्या 3 वर्षामध्ये पुस्तकं पब्लिश झाले आहेत त्या पुस्तकांचा देखील समावेश आपण त्या ठिकाणी केलेला आहे. तर मित्रांनो हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. तर मित्रांनो 25 प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या महाराष्ट्र एक्झाम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF मिळवायची असेल तर महाराष्ट्र नोकरी किंवा मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF फ्रीमध्ये देण्यात आलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.